आपला शनिवार, माझा वार माझा शनिवार या अंतर्गत आज आपण ऑनलाईन एक मुलाखत घेणार आहोत. आपण जो मागचा धडा शिकलेलो होतो मराठीमध्ये, पण थोडा उशीर झाला. या बाबतीत कारगिल युद्धात काय प्रसंग घडले होते त्याचे आता जिवंत उदाहरण माझे मित्र मेजर नंदकिशोर बडगुजर, आता ते रिटायर झालेले आहेत सेवा सैन्य दलातून. आता मी त्यांना व्हिडिओ कॉल करणार आहे. आपण तुम्ही सगळेजण त्या कारगिल युद्धात काय प्रसंग घडले होते, त्यांनी कसं ते युद्ध जिंकलं याबद्दलचा त्यांचा जिवंत अनुभव ते तुम्हाला सांगणार आहेत. तुम्हाला त्यांची थोडक्यात मुलाखत पण घ्यायची. तर मी त्यांना आता कॉल लावतो आणि आपण ती मुलाखत सुरू करूया. हा, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही जे कारगिल युद्धामध्ये जो तुमचा जिवंत अनुभव आहे तो पूर्ण जिवंत अनुभव, तो प्रसंग या विद्यार्थ्यांना सांगावा अशी मी आज शाळेच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. हे आहेत major Nandkishor Badgujar.
Good morning sir.
जय हिंद, जय हिंद.
जय.
कसे आहात तुम्ही?
तर सर, तुम्ही तुमचा त्या युद्धाचा प्रसंग या विद्यार्थ्यांना सांगावा अशी मी विनंती करतो. थोडक्यात परिचय द्या आणि तो प्रसंग सुरुवात करा.
हो. मी नंदकिशोर बडगुजर, माजी सैनिक. तुम्ही कसे आहात? छान. कारगिल युद्ध कधी लढलं गेलं माहिती आहे का?
नाही.
कारगिल युद्ध लढलं गेलं जुलै एकोणीसशे नव्याण्णव. एकोणीसशे नव्याण्णव ला. हे कोणी सुरू केलं? पाकिस्तानच्या सैन्याने घुसखोरी करून स्वतः स्वतःला सैन्य म्हणवायचे नाही, आम्ही जिहादी आहोत या रूपाने ते आले. आले त्यांचा उद्देश काय होता? आपला जो भूभाग आहे लद्दाख, तिथं एक आपला highway, national highway A one, त्याचं नाव आहे ए वन. त्या हायवेला कनेक्टिव्हिटी तोडायची, म्हणजे संपर्क तोडायचा आणि लद्दाख हा भाग भारतापासून वेगळा करायचा, हा त्यांचा उद्देश होता. परंतु भारतीय सैन्याने तो पूर्ण उद्देश पुऱ्या ताकदीने हाणून पाडला. त्यासाठी खूप कष्ट करावं लागले, खूप मेहनत घ्यावी लागली, कारण की तो भूभाग सारखा नव्हता. उंचच उंच टेकड्या, जिथं झाडं नाही, काय नाही, आणि थंडी एवढी की मायनस टेम्परेचर, मायनस तीस, मायनस पस्तीस. आपण शून्यावर थंडी वाजता बर्फ गोठतो आणि तिथं जो मायनस तापमान होतं, त्या तापमानात ते युद्ध लढलं गेलं. त्यासाठी आपल्या देशाचे भरपूर जवान.
बलिदान दिलं. जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे लोकांनी वीरमरण पत्करलं. परंतु आपला कारगिल हा भाग जो आहे, कारगिल हा जिल्हा आहे, गावाचं नाव आहे त्या जिल्ह्यात, म्हणून त्याला कारगिलचे वार म्हणतात. त्या टेकड्या खूप उंच होत्या, अशा उंच होत्या की त्यांच्याकडं चालता येत नाही तिथं. परंतु रात्रंदिवस रात्री चालायचं आणि दिवसा आराम करायचा. असं करत करत आपण त्या टेकड्या जिंकलो. त्याच्यासाठी आपल्याला खूप मोठी किंमत चुकवावी लागली. साडेपाचशे लोक मेली, परंतु आपण तो भाग जिंकलेला आहे.
तुमचं योगदान काय?
त्याच्यात कॅप्टन विक्रम बत्रा,
हां,
मेजर योगेंद्र सिंग असे भरपूर लोकांनी योगदान दिलेलं आहे. कारगिलची लढाई एवढी सोपी नव्हती. ही जगात सगळ्यात उंच स्थानी लढली गेलेली लढाई होती. आतापर्यंत एवढ्या उंचावर लढाई लढली गेलेली नाही आणि कोणीच लढत नाही. परंतु ही फक्त आणि फक्त भारतीय सेनेचं आपलं हे होतं कर्तृत्व की आपण तिथपर्यंत पोहोचलो आणि आपण ती लढाई जिंकलो. त्या ठिकाणी एअर पॉवरचा सपोर्ट घेता येत नव्हता. एअर पॉवर म्हणजे काय? हवाई यान आक्रमण ते करता येत नव्हतं, कारण की जर हवाई आक्रमण केलं तर ते विमानं टेकड्यांवर ठोकली जात होती. त्याच्यामुळे स्वतःच पायी पायी चढून, रात्रंदिवस चढून ते आपण युद्ध जिंकलेलो आहोत. हे युद्ध खूप खूप म्हणजे इतिहासात नोंद झाली त्याची की इतक्या उंचावर कुठलाही देश युद्ध करू शकत नाही आणि हे काम फक्त आणि फक्त भारतीय सैन्यच करू शकत होतं. त्याच्यामुळे या युद्धाची नोंद जगात नोंद गेलेली आहे.
तुमचं योगदान सांगा, बोला.
तुम्हाला काही
हां.
तुमचं योगदान काय?
आमचं योगदान, आम्ही रात्रंदिवस लागणाऱ्या सैन्याला गोळा बारूद असतो. गोळा बारूद म्हणजे काय? बंदुकीच्या गोळ्या, तोफचे गोळे, राशन हे रात्रंदिवस पोहोचायचं हेच काम आमचं होतं. प्रत्येकाला काम वाटलेलं असतं, कोणी काय काम करायचं हे ठरलेलं असतं.
हं.
आमच्याकडे गोळा बारूद ही रसद जी असते, त्याला आपण रसद म्हणतो, ती रसद पुरवण्याचं काम आमचं होतं.
हं. विचार विचार विचार.
तुम्हाला रिटायर होऊन किती वर्षे झाले?
कसं बेटा?
रिटायर व्हायला किती वर्ष झाले तुम्हाला?
मला तेरा वर्ष झाले बेटा रिटायर होऊन. आणि त्याच वेळेस तुमच्या सरांचं लग्न पण होतं पुढच्या वर्षी. हा, त्या लग्नासाठी येता येत नव्हतं, पण खूप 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 त्रास करून, खूप सहन करून, खूप भांडणं करून सरांच्या लग्नाला यावं लागलं होतं मला.
हा.
<laughs> हा, चालेल, चालेल.
तुम्हाला सैन्यामध्ये कसं तुम्ही गेला? सैन्य दलात कसे गेला तुम्ही? सैन्य दलात?
सर, मी बोलू. तुम्ही सैन्य दलन कसं केलं?
आम्ही सैन्य दलात मी भरती झालो पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. ज्या वेळेस कारगिलची लढाई झाली त्यावेळेस माझं वय होतं फक्त वीस. वीस वर्षाच्या असताना मी लढाईवर गेलो होतो.
तुम्ही आम्हाला काय संदेश देणार? आम्हाला काय संदेश देणार?
आम्हाला काय
हां,
तुम्ही आम्हाला काय संदेश देणार?
तुम्हाला संदेश एकच की फक्त देशावर प्रेम करायचं, राष्ट्रावर प्रेम करायचं. राष्ट्रावर प्रेम करत असताना वैयक्तिक फायदा हा बाजूला ठेवायचा आणि देशाचाच फायदा हा समोर ठेवायचा. आणि देश सेवा ही फक्त फौजमध्ये जाऊन किंवा सैन्यात जाऊनच होते असं काही नाही. देश सेवेसाठी तुम्ही इथून बसल्या बसल्या सुद्धा, तुमच्या घरात राहून सुद्धा देश सेवा करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही पाणी वाचवा, लाईट वाचवा, वीज वाचवायची, झाडं जगवायची, वृद्धांना मदत करायची, अडलेल्यांना मदत करायची, ही सुद्धा देशसेवाच आहे. कुठलंही चांगलं काम केलं ही देशसेवेमध्येच गिनलं जातं. प्रत्येकाने लढाईमध्ये जायला पाहिजे असं काही नाही. आता तुमचे सर जे काम करतायत ही सुद्धा देशसेवाच आहे. पोरांना घडवणं, पोरांना शिकवणं, डॉक्टर लोक जे करतात ते पण देशसेवाच आहे. लोकांची सेवा करतात म्हणजे देशसेवा. त्याच्यासाठी सैन्यातच जायला पाहिजे असं काही नसतं. आपण जिथं ते काम आपण प्रामाणिक करायचं आणि कुठल्याही प्रकारे राष्ट्राचं किंवा देशाचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायची. यालाच देशसेवा म्हणतात.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
तुम्ही दिलेल्या माहितीचा नक्कीच आम्ही जीवनात उपयोग करू.
तुम्ही दिलेल्या माहितीचा आम्ही जीवनात उपयोग करू. जय हिंद.
भारत माता की.
बाय.
बोल भारत माता.
भारत माता की जय.
चलो.